नमस्कार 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 मित्रमैत्रिणींनो, माझे नाव खुशी. आजच्या अभिव्यक्ती पीठावर कोण येणार आहे माहिती आहे का? आजच्या अभिव्यक्ती पीठावर आपली चतुर येणारे चतुर. तिचा विषय आहे भ्रमणध्वनी शाप की वरदान. चला तर मग आपण तिच्याकडून ऐकूया.
नमस्कार, मी चतुर. भ्रमणध्वनी म्हणजे मोबाईल. भ्रमणध्वनी शाप की वरदान. नमस्कार बालमित्रांनो, आजच्या या युगामध्ये, आजच्या या काळामध्ये मुलं, माणसं, आजी आजोबा, बाई हे सगळे मोबाईलच्या नादी लागलेले आहे. पहिल्याच्या काळी तरी माणसं मोबाईल मोबाईल न पाहता ग्राउंडवर खेळायला जायचे. काही माणसं तर त्यांच्या त्यांच्या गप्पा मारायचे, ते मोबाईल पाहत नव्हते. पण आत्ता नवीन साधन निघालं आहे, तो म्हणजे मोबाईल. तो मोबाईल सगळ्यांना आपल्या दिशेने नेत आहे. काही माणसं आता खेळायला म्हणजे आता मुलं कधी ग्राउंडवर खेळायला पण जात नाही आहे. सगळे माणसं त्या मोबाईलमध्ये दंग झालेले आहेत. मित्रांनो, असं आपण कधीच केलं नाही पाहिजे. जर एखादा नवीन साधन आला असेल तर आपण पूर्वीचे साधन म्हणजेच ग्राउंड असे वेगवेगळे आपण जे पहिले वापर वापरत होतो ते आपण कधीच विसरलं नाही पाहिजे. आणि आता या आत्ताच्या या युगामध्ये जर एखाद्या मुलाला जर पुस्तकामधील कठीण म्हणजे सोपा जरी प्रश्न असेल आणि त्याला येत असेल तरी तो मोबाईलचा वापर घे वापर कर करत असतो. असं आपण कधीच केलं नाही पाहिजे. जर सोपा प्रश्न आपल्याला येत असेल तर आपण ते आपल्या आपल्या बुद्धीनं सोडवलं पाहिजे. आणि आपली आपण आताच्या काळी जे आपण काम करत आहोत तीच त्याची सगळी जागा मोबाईल घेत आहेत. मित्रांनो, आपण जे आपल्याला जे आपले आपल्याला जे सोपवलं आहे म्हणजेच आपल्याला शिक्षण घेण्याचा हक्क आहे, ते आपण घेतलं पाहिजे. तर आपण शिक्षण न घेता ते दुसऱ्यांना सोपवत आहोत, म्हणजेच आपण मोबाईलला सोपवत आहोत. हे आपण कधीच केलं नाही पाहिजे. आणि आपण मोबाईल आपल्या आईवडिलांकडून आपण मोबाईल फक्त प्रश्न सोडवण्यासाठी मागतो आणि आपण काय करतो, त्यामध्ये पबजी असे वेगवेगळे खेळ खेळतो. पबजी खेळणं हे खेळ नाही तर ते आपल्या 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 शरीराला खूप मोठा धोका आहे. आपण पबजी खेळत नाही तर नाही तर आपण आपल्या स्वतःच्या जीवासोबत खेळत आहोत. असं आपण कधीच केलं नाही पाहिजे. मित्रांनो, आपला शरीर हा आपला आहे आपला आहे आपण आपल्याला त्या आपल्या शरीरावर आपला हक्क आहे. आणि आपण काय करतो, त्या मोबाईल जर आपण जवळून पाहिलं तर आपले डोळे खराब होऊ शकतात. म्हणून आपण मोबाईल जवळून पाहिल पाहिले नाही पाहिजे. मी असं म्हणत नाही की मोबाईल हा चांगला यंत्र नाही, मोबाईल हा चांगला आहे. म्हणजेच चांगला या दृष्टीने आहे की पहिलेच्या काळी जर लोकांना दोन शब्द बी बोलायचे असेल तर ते लोक मोबाईलचा वाप ते लोक पत्राचा वापर करत होते, म्हणजेच पत्राद्वारे ते दोन शब्द लिहत होते आणि पाठवत होते. पण आता नवीन यंत्र म्हणजेच मोबाईल आला. आताच्या लो आताच्या काळी लोक एक फोन लावलं की पुढच्या माणसांना ते बघू पण शकतात. हे फक्त आणि फक्त मोबाईलमुळे झालं.
ह्यामुळे तो चांगला पण आहे आणि वाईट आहे की आता सगळे सगळे लोक, सगळे माणसं, सगळे मुलं हे मोबाईलच्या दिशेने चालत आहेत. मित्रांनो, आपला जग किती सुंदर आहे हे आपण उलगडून उलगडून पाहिलं पाहिजे. आपण ते पाहत नाही आणि आपण त्या मोबाईलमध्ये दंग राहिलेलो आहोत. मित्रांनो, मोबाईल आपण एक दिवस पाहतो तर त्या त्या मोबाईलला आपण सगळं पाहि म्हणजे ते मोबाईल कसं आहे ते सगळं आपण पाहून घेतलं आणि दुसऱ्या दिवशी आपण आपल्या या जगामध्ये गेलं पाहिजे. आणि मित्रांनो, मोबाईलमध्ये यूट्यूब, फेसबुक असे वेगवेगळे काही असतात, त्यामध्ये आपल्याला जे आपल्या गरजेचं आहे तेच आपण घेतलं पाहिजे. जर आपल्या आईवडिलांनी आपल्याला त्यामधले प्रश्न सोडवायला दिलं असेल तर आपण त्यामधलं दुसराच यंत्र काढतो, म्हणजेच पबजी असे पबजी, यूट्यूब यूट्यूब असे वेगवेगळेच यंत्र काढतो आणि त्यामध्ये गुंग होतो. असं आपण कधीच नाही केलं पाहिजे. मी लास्टला एवढंच म्हणते, मोबाईल बघणे टाळा बघणे टाळा आणि पुस्तकं वाचणे पाळा. Thank you, धन्यवाद.